जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात NEWS ANY TIME. शिक्षकांचा अपमान थांबवा, नियोजनसंपन्न आणि मानवतेशी सुसंगत प्रशिक्षण द्या. हॅपी टू हेल्पचे संस्थापक अध्यक्ष शेख अब्दुल रहीम यांची प्रतिक्रिया. शासनाच्या बेजबाबदार आणि नियोजनशून्यतेचा भीषण परिणाम, शिक्षक पाणी शिवाय तहानलेलेच घरी परतले. शेख अब्दुल रहीम यांचा घणाघाती आरोप. सध्या छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा आणि नांदेड येथे वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण सुरू आहे. दोन जून पासून वरिष्ठ व निवड श्रेणीचे सुरू असलेले प्रशिक्षण राज्यभर एकाच दिवशी घेण्याच्या शासनाच्या निर्णयामुळे शिक्षकांना भयंकर हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. ना नियोजन, ना सोयी, हे शिक्षकांचा अपमानच होय. शासनाने प्रत्येक शिक्षकाकडून प्रशिक्षणासाठी दोन हजार रुपये फी स्वरूपात वसूल केले. मात्र या शुल्कातून साध्या चहा पाण्याचीही व्यवस्था करण्यात आली नाही, असा खोचक आरोप देखील शेख अब्दुल रहीम यांनी केला. पुढे त्यांनी सांगितले की शिवाय शिक्षकांना त्यांच्या मूळ तालुक्याऐवजी ऐंशी ते नव्वद किलोमीटर लांब असलेल्या इतर तालुक्यांमध्ये पाठवले गेले. त्यामुळे शिक्षकांना प्रवासाचा त्रास, वेळेची नासाडी आणि आर्थिक खर्च सहन करावा लागत आहे. एवढेच नव्हे तर पहिल्याच दिवशी प्रशिक्षणात तांत्रिक अडचणींनी कहर केला. सर्व्हर डाऊन, स्क्रीन फ्रीज, प्रश्नपत्रिका लोड न होणे, सबमिट बटन निष्क्रिय, या सर्व अडचणींमुळे हजारो शिक्षक परीक्षाच पूर्ण करू शकले नाहीत. शासनाने परीक्षा वेळेत न दिल्यास प्रशिक्षण रद्द करण्याची अट घातली आहे, जी शिक्षकांच्या मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम करत आहे, असे ते म्हणाले. त्याचबरोबर उर्दू माध्यमातील शिक्षकांवरही अन्याय झाला आहे. त्यांना मराठीतून प्रशिक्षण देण्यात येत असून मातृभाषेत शिकण्याचा हक्क हिरावला गेला आहे. विशेष म्हणजे उर्दू शिक्षकांना कोणताही लिखित अभ्यास सामग्री पुरवण्यात आलेली नाही. या सर्व त्रासांमुळे शिक्षकांचा संयम सुटत आहे व राज्यभरात शिक्षकांमध्ये शासन विरोधात रोष व्यक्त केला जात आहे. याविरोधात हॅपी टू हेल्प फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेख अब्दुल रहीम यांनी राज्य शैक्षणिक व प्रशिक्षण परिषद पुणेचे संचालक राहुल रेखावार आणि उपसंचालक प्रशिक्षण माधुरी सावरकर यांच्याकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. न्यूज एनी टाइमसाठी आरिफ खान यांची रिपोर्ट.